समजून सांगायचं आहे की काही झालं तरी वीस मेला जो काही वीस मेला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये बाहेर रा-, जायचं आहे आणि, अ, ज्यावेळेस जिथं मतदान असेल तिथं मतदान करायचं आहे. पण मतदान केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की ज्या ज्या पालकांनी मतदान केलं त्यांनी त्यांचा जो शाई लावलेला बोट आहे त्याच्यासह सेल्फी काढायचा आहे आणि तो सेल्फी आपल्या शाळेच्या ग्रुपवरती ॲड करायचा आहे. आलं लक्षात? तो शाळेच्या ग्रुपवरती तो फोटो टाकायचा आहे. किंवा वेगवेगळे जे काही तुमचे सोशल मीडियाचे माध्यम आहेत, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, अन्य काही व्हिडिओ जर काढला असेल तर यूट्यूब आहे, या माध्यमातून तुम्ही तो टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या समवेत इतर जे काही आपले मित्र आहेत किंवा आपले जे काही पालक आहेत किंवा आपले शेजारी आहेत यांनाही समजलं पाहिजे की नाही, आपणही मतदानासाठी बाहेर गेलं पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे, कारण हा आपला एक अधिकार आहे आणि हे आपले एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि हा आपला एक राष्ट्रीय उत्सव आहे, याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झालंच पाहिजे. तर मग आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, किती जण आपल्या पालकांना, आपल्या शेजाऱ्यांना सांगणार आहे की आता तुम्हाला वीस मेला मतदानासाठी बाहेर जायचंच आहे? किती जण सांगणार आहे? सगळेच. सगळ्यांनाच कंपल्सरी ते सांगायचं आहे. तुम्ही तुमच्या वडिलांचा, आजी आजोबांचा फोटो घ्यायचा आहे आणि तो फोटो आपल्या, अ, जे शाळेचा ग्रुप आहे त्या शाळेच्या ग्रुपवरती पाठवायचा आहे.
Bluetooth disconnected.
मतदानासाठी आपण गेल्यानंतर आपल्याला एक शाई लावल्या जाते आपल्या बोटाला. त्यावेळेस तो जो बाहेर याल, तुम्ही मतदान काढून करून ज्यावेळेस बाहेर याल त्यावेळेस त्याचा एक फोटो घ्यायचा आहे आणि तो फोटो आपल्या ग्रुपवरती टाकायचा आहे.